Ambernathमध्ये मनसेच्या वतीनं दीपोत्सव आणि दीपसंध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सारेगमप विजेता अभिजित कोसंबी, मृण्मयी फाटक यांच्यासह दिग्गज कलाकारांनी सहभाग घेतला. मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव यांच्या वतीनं Ambernathच्या खेड सेक्शनमधील हेरंब मंदिराच्या परिसरात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांसोबतच संपूर्ण Ambernath शहरातून कलारसिक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे ज्येष्ठ नाटककार बाळ कोल्हटकर यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं Ambernathमध्ये होणारा हा पहिला कार्यक्रम होता. या कार्यक्रमाच्या मंचाला बाळ कोल्हटकर यांचं नाव देण्यात आलं होतं. इतकंच नव्हे तर बाळ कोल्हटकर यांची मुलगी भाषा कोल्हटकर फाटक यांचा या कार्यक्रमात मनसेच्या वतीनं विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात अभिजित कोसंबी यांनी बाळ कोल्हटकर यांनी लिहिलेली गीतं सादर केल्यानंतर त्यांची मुलगी वडिलांच्या आठवणीनं भावूक झाली. दिग्दर्शक महेंद्र पाटील यांच्या संयोजनातून हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला Ambernathचे सर्वपक्षीय पदाधिकारीही उपस्थित होते.